मामा नमस्कार.
नमस्कार.
खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल बघायचं कोणी जर विसरलं असेल तर आवर्जून बघा, कारण का ज्याला ह्या माणसाच्या जन्मात येऊन नेमकं काय करायचं आहे आणि समोरच्याला जागृत करायचं किंवा आपल्याला स्वतःला जागृत करायचं आहे, या गोष्टीसाठी हा चॅनल तुम्हाला बघावं लागेल. आणि आज खिलार संगोपन का करायचं किंवा हे लोक का करतायत याबद्दल तात्काळ कमी वेळेत कमी खर्चात जाणून घ्यायचं असेल तर हा चॅनल बघायला विसरू नका. आज ज्या ठिकाणी आलोय मी त्यांचा परिचय घेतोय आणि त्यानंतर आज त्यांच्याकडे असणाऱ्या गायींची माहिती किंवा आज पहिल्या दिवशी त्यांनी ह्या चॅनलकडे अपेक्षा का केली किंवा आज चॅनलला आमंत्रण देणं म्हणा किंवा आमच्या घरी या म्हणणं किंवा आमच्या खिलार बघा म्हणणं, त्यांना काय वाटलं हे दोन शब्दात त्यांचा फीडबॅक येणार आहे. तर बारकाईनं आवर्जून लक्ष देऊन व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मामा पूर्ण नाव तुमचं?
शिवाजी नामदेव जाधव, राहणार गव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
मामा आता सध्या काय करताय?
शेतीच आहे.
शेती कर. शेती कधीपासून?
मी सोळा सतरा वर्षापासून शेती करतो.
शेती कोणत्या प्रकारची मामा?
शेती हर एक प्रकारची शेती आहे, म्हणजे आता ती नाही. ऊस होता, हळद होती, पानमाळा होता, सगळं आता या दुष्काळामुळे सगळं बिकट परिस्थिती झाली.
आणि शेतीसोबत दुसरं काय?
आज शेतीसोबत दुसरं जर्सी गाया आहे, या दोन गाया आहेत, त्या देशी गाया चार पाच आहेत, त्या एक म्हैस आहे, बैल आहे, सगळं शेरडा आहे.
आता यांचा उद्देश काय सांभाळायचा?
सांभाळायला आपल्या शेतीसाठी उपयोग व्हावा म्हणून आम्ही सांभाळ.
तर शेतीसाठी नेमका कसा उपयोग करून घेता यांचा?
शेतीसाठी बाग आमची एक दोन एकर आहे, त्यासाठी आम्ही शेती तयार करून बागासाठी आम्ही एक पंधरा दिवसानं पंधरा चार रबड्या करतो.
बर मामा, ही रबडी करून वापरणं आणि बाहेरच्या दुकानातली विकत औषध आणणं ह्याच्यात किती फरक आहे?
त्याचा अनुभव आम्हाला आलाय, बाकीच्या शेतकऱ्यांनी त्याचा अनुभव नाही. ते आम्हाला येड्यात काढतात, पण आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवत नाही.
म्हणजे तुम्हाला खात्री लागली या खताची, या खताची म्हणजे हे खत वापरल्यानंतर आपल्याला बाहेरचं विकत घ्यायची गरज नाही.
आम्हाला खात्री लागलेली आहे. हा, या खात्री नाही.
सुरुवातीला एखादी गाई किंवा कालवडी घेतली तर त्या गाईच्या शेणामध्ये किंवा गोमूत्रामध्ये नत्र भरपूर प्रमाणात येते, जे पाहिजे ते, आणि तो तुम्हाला फरक जाणवलाय.
होय होय होय, जाणवलं.
गुंडाभाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमच्याकडे जे खिलार आहेत त्या खिलारची प्रत्येक वैयक्तिक माहिती द्या मला, आणि आता काय कंडिशन आहे आणि नंतर शेवटी एवढं संगोपन का करताय किंवा एवढा वेळ ह्यांना का देताय आणि एवढं का विशेष महत्त्व दिलंय हे मला तेवढं सरते शेवटी सांगा. ठीक आहे?
ही जी पाडी आहे ही सर्जा बैल मेतोड्याच्या साहेबाकडे होता, जो पुण्यातून शेवळा बाळगंड तिने आणला, त्या बैलाची पाडी आहे.
हां बर.
ही आता दुसरी पाडी आहे, सहा महिन्याची गाभ आहे. आणि ही आता अं, कोळ्याचे जे देशमुख बंधू आहेत त्यांच्या सुंदर बैलाकडून गाभ आहे.
दोन नंबर.
आणि दोन नंबरची जी आहे पाडी ती त्या पलीकडच्याच गाईची आहे.
हम्म.
आणि जो मळंगावचा घटप्रभा चॅम्पियन दोन हजार सोळाला झालेला वशा बैल विकास पाटील यांचा, त्या वशा बैलाची ती गाय आहे.
तीन नंबर.
तीन नंबर आमच्या घरी पहिली एक जुनी गाई होती, त्या गाईची जी पाडी आहे ती जगन्नाथ बापू पाटील कचरे वस्ती कोळा त्यांच्या बैलाची गाय.
हम्म. त्यांच्याकडे लहान बैल होता तो.
हा बारीक बैल होता, त्या बैलाची ती गाय.
बर.
आणि ह्याच गाईची ती पलीकडे बसलेली पाडी जी अनिल माने डफळापूर सिद्धापूर खानीचा त्यांच्याकडे हौशा म्हणायचा बैल आहे, त्या बैलाची ती पाडी आहे.
हम्म.
आणि उभा राहिलेली पाडी ह्या वशा बैलाच्या पाडीची ती पाडी आहे, ती कोळ्याची जी देशमुख बंध आहे त्यांच्या सुंदर बैलाची ती पाडी.
आणि डफळापूरच्या हौशा बैलाची माहिती कोणाकडून कशी मिळाली आणि तो सिद्धापूर खानीचाच आहे हे कसं माहीत झालं?
ती तुमच्या यूट्यूब चॅनलवर खिलार शेतकऱ्याच्या याच्यावर यूट्यूब चॅनल बघत असताना ती डफळापूरच्या अनिल माने यांच्या बैल जो सिद्धापूर खानीचा तांडूरच्या राजाचा तुमच्या चॅनलमधनं कळला, तांदूळच्या राजाचा तो बैल आहे. तर तो माहीत झाल्यानंतर आपल्याकडे मी सिद्धापूर खानीची पैदास असावी म्हणून आम्ही ती गाई तिथं बैल आलता तो घरी, त्याच्याकडनं भरवून घेतली.
गुंडाभाऊ, या चॅनलची ओळख कधी झाली आणि कशी झाली?
या चॅनलची ओळख जी लॉकडाऊन पडायच्या आधी तुम्ही खरसुंडी यात्रेत गेलता तेव्हा ती बघितल्यानंतर आम्हाला ओळख झाली ते यूट्यूब चॅनलवर.
ओळख कोणत्या गोष्टीने झाली का आठवतंय?
खरसुंडी यात्रेत आम्ही बिन आमच्या घरची दोन बैल विकाय घेऊन गेलो, तेव्हा तुम्ही तिथं आलता. तर मुलाखत घेताना तुम्ही जे स्वा उमेश स्वामीची तेव्हा मुलाखत घेतली होती तेव्हा तुमची ना आमची ओळख झाली.
खरसुंडी यात्रे दिवशी.
हा
बरं. गुंडाभाऊ, या चॅनलचा काय अनुभव सांगता येईल तुम्हाला, किंवा आज मुलाखत घेण्यासाठी किंवा आज पहिला दिवस आहे, आज बाहेर सर्वेला मी पडलोय, तर सर्वेला पडल्यानंतर प्रथम तुम्हाला म्हणजे मॅसेज, तुमचा मॅसेज बघितला किंवा तुम्ही सांगितलं की आमच्या गोट्यावर या, का वाटलं असं?
का कारण तुमच्या जे चॅनलमधनं जी बाहेरल्या शेतकऱ्यासनी सुद्धा एक ओढ लागलेली आहे खिलार गाय आपल्याकडे असावी, ते आम्ही बिन खिलार गाय पाळलेली आहे त्या याच्यातून कोणाला जर पाहिजे असेल तर आपल्याकडं पाडी उपलब्ध आहे, ती देण्यासाठी आपण तुम्हाला बोलवून घेतलेला.
कोणती पाडी द्यायची आहे?
ती हौशा बैलाची पहिला असलेली बसलेली पाडी ती सिद्धापूर.
ठीक आहे, सिद्धापूर खाणीची पाडी तुम्हाला द्यायची आहे. बरं, ह्या दोन पाड्या आणि या तीन गया या व्यतिरिक्त अजून काय तुमच्याकडं?
अजून एक बैल आहे नेतोड्याच्या साहेबाच्या बैलाचाच आहे, सरच्या बैलाचा,
हां,
तो आता चौ चार जाती आहे.
चार दात.
मेथवड्याच्या सर्जेचा मुलगा हा.
हा,
बरं बरं. कोणत्या गाईचा?
तर मोठ्या गाईचा जगन्नाथ पाटला पाट.
हां, ती मधली गाई निळ्या शिंगाची, त्या गाईचा मुलगा आहे.
हा हा
दाताला कसं आता?
दाताला आता चौसा आहे.
चौसा. गुंडाभाऊ, लहानपणापासून जेव्हा ह्या याचा जन्म झाला तेव्हापासून ह्याला जाहिरातीला मांडला होता का?
नाही मानला नव्हता.
बरं. मग कधी याच्या आयुष्यात वेळ आली जाहिरातीला किंवा जगापुढं मांडण्याची?
एकदा तुम्ही ना आमची भेट खरसुंडी यात्रेत झाली पुष्पपुणेला.
बर.
ते यात्रेला आम्ही आलतो, तुम्ही आलता, तेव्हा आपली मुलाखत झालेली आहे.
बर.
तेव्हा आपलं म्हणजे यूट्यूब चॅनलवर हा बैल हे झाला.
काय फरक पडला गुंडाभाऊ?
गाईसाठी फरक पडलेला आहे.
हां.
गाई येते त्यात आणि रिझल्ट बी ना आता एक महिन्याभरानं येईल.
बर बर. मग जसा या चॅनलनं वेळ दिला किंवा दखल घेतली, काय प्रश्न विचारले किंवा तुमची माहिती किंवा जे काय तुमचं संगोपन आहे नोंद केलं, म्हणजे खरसुंडी यात्रेत तुमची नोंद झाली, बरोबर आहे?
हां होय,
मग ह्या चॅनलची भेट झाल्यावर तुमच्या आयुष्यात फरक पडलाय?
फरक पडलाय. गया या लागलेत बैलाकडं आणि आपल्याला लोक काय गाई कुठं आहे का काही ही सुद्धा विचारतात. आपण त्यासनी सल्ला देऊन सांगतो.
बर बर. म्हणजे फक्त गयामध्ये फरक पडला का तुमच्या विचारात अनुभवात सुद्धा फरक पडलाय?
हम्म अनुभवात सुद्धा फरक पडलेला आहे.
मग बाकी इतर संगोपन खिलार सोडून?
खिलार सोडून म्हशी आहेत दोन, एक जर्शी गाय आहे.
बर. मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त काय आहे तुमच्याकडे?
जास्तीत जास्त खिलार आहे.
मग खिलार जास्तीत जास्त का ठेवलं किंवा खिलारवर का भर दिलाय?
खिलारमध्ये शेती करताना सेंद्रिय शेतीकडे जरा कल आहे आणि खिलार सांभाळल्यानंतर समाधान जास्त आहे.
बर
रखरख ही काय नाही.
बर. म्हणजे असं म्हणता येईल का की बाबा जिवंत आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टीचं समाधान माना, किंवा जिवंतपणे एक स्वर्ग जर अनुभवायचा असला जगताना तर खिलारशिवाय पर्याय नाही,
हो, खिलार शेवट पर्याय नाही.
हे जाणवलंय का कधी?
जाणवले जाणवले. खिलार सांभाळताना समाधान जास्त आहे.
हां.
तुमच्याकडे जर्शी किंता जर्शी दूध घालून चार पैसे येतात, पण त्या किंता ह्यात समाधान जास्त आहे.
जास्त आहे.
हा,
बरं बरं. गुंडाभाऊ, चॅनल बघत असताना कधी शंका, कधी त्रुटी, कधी प्रश्न निर्माण झालेत का किंवा काही सजेशन करायचं आहे का? तुम्ही एक सबस्क्रायबर म्हणून मी एक परवानगी देतोय की बाबा हे तुम्हाला असं वाटलंय आणि याच्यामध्ये काय थोडाफार बदल असावा.
बदल असा काहीच असा असं वाटत नाही. तुमचं काम आहे ते एक नंबर सगळं चाललं.
ठीक आहे गुंडाभाऊ, तुम्ही आज अचानक वेळ दिला, तात्काळ वेळ दिला, कोणतीही कारणं न सांगता, उद्या बघू परवा बघू, म्हणजे भविष्यात काहीतरी घडवू, भविष्यात जाहिरात करू, असं न करता आज तुम्ही एक मनाची तात्कालिक तयारी दाखवली, त्याबद्दल खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा प्रथम तुमचा आभार आहे. तर या बैलाकडे गाई भरण्यासाठी समजा आता लांबून येणाऱ्या गायींसाठी काही सर्व्हिस म्हणा किंवा त्यांच्यासाठी काही सोय म्हणा किंवा दर म्हणा गाई भरवायला.
गाई भरवायला आपण एक हजार रुपये घेतो.
हां,
आपण जाग्यावर बिन त्या मालकाच्या घरी बिन जातोय, पण तिने जी वाहन खर्च आहे ते द्यावा लागतो.
बर बर बर. दर किती आहे?
दर एक हजार रुपये आहे. आणि आमचा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास त्रेसष्ट त्रेचाळीस झिरो आठ.
किती गाय भरवली आता?
खरसुंडी यात्रेच्या आधी आम्ही वीस गाई भरवल्या होत्या आणि खरसुंडी यात्रा एक झाल्यानंतर तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा वीस गाई भरवले, एक चाळीस गाई झाली.
बर बर. गुंडाभाऊ, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या वीस गायी झाल्या हे कसं काय जाणवलं किंवा हे कसं समजलं?
गाई येण्याचे कल वाढला. लोकांना माहीत नव्हतं आपला बैल इथं आहे गावात.
बर
काही जणांना माहीत नव्हतं, ती त्यांना माहीत झालं बघितल्यामुळं, त्यामुळं गाई येण्याचं प्रमाण वाढले.
बर. मग त्यावेळेला काही विचारपूस, प्रश्न, चौकशी करता का तुम्ही गायवाल्यांकडे?
हो, करतो की.
बाबा बैलाची माहिती आमच्या कशी लागली किंवा तुमची गाय कोणत्या खाणीची, ह्याबद्दल काही चर्चासत्र होते का तुम्ही एक वळू मालक म्हणून?
हो हो, आम्ही विचारल्यानंतर ते सांगतात की आम्ही यूट्यूब चॅनलवर बघितलंय आणि आम्हाला पण सर्जा बैलाची पैदास पाहिजे होती, तेव्हा इथं आता सर्जा बैल नाही, त्यामुळं आपल्याकडं येते लोक.
बर बर बर.
आणि काही जणांनी चित्राकोसा बैल पाहिजे असतोय, त्या चित्राकोसा कलर बघून सुद्धा आपल्याकडं बैल येते, गाई येते.
हं. बर. मग आता बैल ठेवणार आहे का देणार आहे तुम्ही?
बैल ठेवणार
ठेवणार आहे. बरं, समजा मुलाखत बघून किंवा वंश बघून किंवा खानखून बघून ऐकून जर कोणी म्हटलं आम्ही पैसे देतो, आम्हाला बैल द्या, तुम्ही दुसरा घ्या,
तर विचार करूया की असं म्हणले तर आपण देऊ शकतो या.
ठीक आहे. गुंडाभाऊ, तुम्ही वेळ दिला, तुमच्या वडिलांनी वेळ दिला, तुम्ही सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचा मनापासून मी आभारी आहे.
ठीक आहे, नमस्कार,
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
सोडा. एकट्याला असं लवकर धरू देत नसेल ना, दोघं लागतील.
गैर बिन दोघंच लागते, एकाचाच उंकळाच करू.
बरं बरं. आता पहिली गाई यायला किती महिने अजून?
आता महिन्यात येतेच, एक वीस दिवस आहे.
बरं, एक वीस वीस दिवस राहिले.
हा
बरं बरं, ठीक आहे. गाई येल्यानंतर म्हणजे ते अपडेट द्यायला विसरू नका की बाबा ह्या बैलाची वासरू असं झाले म्हणून, किंवा इथल्या इथं सुद्धा तुमच्या ग्रुपवर म्हणा, मित्रांच्या मोबाईलवर म्हणा, स्टेटसद्वारे म्हणा, तुम्ही प्रसारित करायचं.
ठीक आहे,
आणि जर वाटलं आपल्या जीवाला नाही हा रिझल्ट बघून आपल्याला बदल घडवायचा आहे तर नक्की बदल घडवायचा बरं का.
हो
आणि बदल हा योग्य असेल आणि चांगला असेल तर बिनधास्तपणे मन घट्ट करून ठेवायचं. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.